नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे मतदान दोन डिसेंबर रोजी शांततेत पार पडले. मतमोजणी तीन डिसेंबरला होणार होती, परंतु न्यायालयीन प्रक्रियेमुळे निवडणूक आयोगाने निकालाची तारीख वाढवून एकवीस डिसेंबर निश्चित केली. या पार्श्वभूमीवर उमेदवार आणि मतदारांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने शुक्रवारी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात मतदान यंत्रे ईव्हीएम ज्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवली आहेत त्या परिसरातील शंभर मीटरच्या परिघात नेटवर्क जामर बसावेत, जेणेकरून मतदान यंत्रावर कोणतीही हॅकिंगची शक्यता राहणार नाही, अशी ठाम मागणी करण्यात आली. याशिवाय स्ट्रॉंग रूम परिसरात कार्यकर्त्यांना राहण्याची मुभा द्यावी, तसेच त्यांना विशेष ओळखपत्र देण्यात यावीत, जेणेकरून दिवस रात्र पहारा देणे सुलभ होईल, अशी मागणीही करण्यात आली. मागण्यांच्या तातडीने विचार न झाल्यास तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण छेडण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. निवेदन देताना तालुका सचिव श्याम शिंदे, शहर सचिव अब्दुल मोहसिन, आसमा परवीन, अब्दुल मोहसिन, शशिकला घोडाम, रितेश कटाने, प्रांजली शिंदे, अब्दुल राजिक, शेनशाह किशोर शिंदे, राजगुरू शिंदे, शैलेश कटाने, राम शिंदे आदी उपस्थित होते. निवेदनाची प्रत राज्य निवडणूक आयोगाला ईमेलद्वारे पाठवण्यात आली.
पाहिजे. स्ट्रॉंग रूमच्या बाहेर जॅमर लावलेच पाहिजे. शंभर मीटर दायऱ्यातील नेटवर्क जॅमर लावलेच पाहिजे. स्ट्रॉंग रूमच्या बाहेर जॅमर लावलेच पाहिजे.
आज आम्ही नांदगाव खंडेश्वर तहसील कार्यालयात येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निवेदन सादर केले आहे. माननीय तहसीलदार, निवडणूक आयोग यांना आम्ही निवेदन देत त्याच्यामध्ये खा मागणी केली आहे की जी निवडणूक प्रक्रिया नांदगाव शहरामध्ये नगरपंचायत मार्फत झालेली आहे, त्या निवडणूक प्रक्रियेचा निकाल चार ता तीन तारखेला लागणार होता. तो निकाल काहीतरी कशा पद्धतीनं तो निर्णय निकाल लागणार या प या पद्धतीचा संभ्रम आज सामान्य जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. कारण की जो दुसऱ्या दिवशी निकाल लागणार होता, अचानक कोर्टाच्या निर्णयामुळे तो निकाल एकवीस तारखेला गेलेला आहे. त्या निकालामुळे आम्हा सर्व विरोधकांमध्ये, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या सर्व लोकांमध्ये एक चिंता चिंतेची बाब निर्माण झालेली आहे. कारण की अनेक निकाल आपण पाहिलेले आहे. त्या निकालामध्ये आपण जाणताय की कशा पद्धतीची निवडणूक प्रक्रिया हे सरकार राबवत आहे. आज कोर्टाचा आळ घेऊन हा निकाल त्यांच्या बाजूने वळवायचा आहे की नाही, हा त्यांचा एक ठरलेलं नियोजन असू शकतात. निकाल लावायचा की लावून घ्यायचा हा सुद्धा जनतेमध्ये एक सूर आहे. म्हणून या निवेदनामार्फत आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना सांगितलं की आपण जिथं स्ट्रॉंग रूम आहे, जिथे ईव्हीएम ठेवलेले आहे, अशा ठिकाणी शंभर मीटरच्या दायऱ्यामध्ये नेटवर्क जॅमर लावावा ही आमची मागणी खास करून आहे. जेणेकरून जो टेक्निकली बाब असतो, टेक्निकली काही इश्यू असतो, तो इश्यू तिथं थांबला पाहिजे. बऱ्याचशा जागी आंदोलन होतात, तिथं नेटवर्क जाम होत करतात की जनतेचं आंदोलन सामान्य माणसामध्ये जाऊ नये म्हणून आमची कष्टकऱ्याची पार्टी, सामान्य शेतकरी शेतमजुरांची पार्टी, ज्या अधिकाराने जनतेला आम्हाला मतं दिली आहे त्या मतामध्ये कुठे खोडताळ होऊ नये, मतांचा दुरुपयोग होऊ नये म्हणून जामर लावण्यात यावं या निमित्ताने आमची मागणी आहे. हीच आजची आम्ही निवेदनाद्वारे दिलेली आहे.